awazbaglancha.
Satana police ठाण्याच्या हद्दीत यशवंतनगर इथं तीन तर भाक्षी रस्त्यालगत असलेल्या फुलेनगर इथं पाच अशा एकूण आठ घरांमध्ये एकाच रात्री घरफोडी झालेली आहे. यशवंतनगर येथील मदन शेवाळे, वाल्मिक देवरे, अण्णा कुमावत तर फुलेनगर येथील राजेंद्र अहिरे, सचिन भालेराव, सायली जाधव, लुबानसिंग पवार, जिभाऊ खैरनार यांच्या बंद घरांना चोरांनी लक्ष्य करत घराचं कडी कोयंडा व कुलूप तोडून घरफोडी केली आहे. यामध्ये काही घरांमध्ये चोरांना काहीच मिळून न आल्यानं त्यांना हात खाली परतावे लागले, तर काही घर मालक अद्यापपर्यंत आलेले नसल्यानं त्यांच्या घरातून नक्की काय चोरीला गेले याबाबत कळू शकलेलं नाही. यशवंतनगर येथून चोरी करून पळाल्यानंतर चोरटे एक सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. सटाणा शहर व परिसरातील मागील काही दिवसांपासून घरफोड्यांचे तसेच मोटरसायकल चोरी, चेन स्नॅचिंग अशा अनेक प्रकारच्या घटनांचे सत्र सुरूच आहे. मागे देखील एकाच रात्री पुंडलिक नगर इथं दोन, त्यानंतर सीमानगर, श्रीकृष्णनगर या भागातील तीन ते चार घरांमध्ये घरफोडी झाली होती. मात्र घरमालकांनी घरात मौल्यवान वस्तू न ठेवल्यानं चोरांच्या हाती काही लागले नव्हते. दिवसेंदिवस चोरीचं प्रमाण वाढू लागल्यानं चोरट्यांना पकडण्याचं मोठं आवाहन पोलिसांपुढे आहे.